रामराम मित्रांनो, आपल्याला बरसातीमध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे नी टाकलेला चारा एकदा कापल्यानंतर डबल कापा येत नाही आणि पडल्यानंतर सगळा चारा सडून जातो, नंतर उभा होत नाही. तर मित्रांनो, याच्यावर पर्याय म्हणून आपण एक चारा निवडलेला आहे, त्याचा अनुभव घेतलेला आहे. दोन तीन वर्ष झाले आपण हा चारा वापरतो मित्रांनो. तर आपल्याला त्या चाऱ्याबद्दल सविस्तर माहिती मिळेल. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो केल्याबद्दल. तर तुम्ही हे जे काय समोर बघू शकता की नाही, हा तो चारा नाही आहे मित्रांनो, ही आहे हायटेक नावाची ज्वारी. तर मित्रांनो, आपण आता त्या चाऱ्याबद्दल माहिती तुम्हाला सांगतो. कोणताही चारा असो, त्याला सहा इंचावरून वरून तिरपं कापायचं बरसातीला. का होते मित्रांनो, जे काय आपल्या रानातलं पाणी आहे की नाही त्याच्या जर डेटामध्ये गेलं तर तो पूर्णपणे सडून जाते आणि नंतर उगवतच नाही. आणि आपल्याला बरसातीमध्ये मित्रांनो नेपियर ठेवायचाच आहे. नेपियरची खासियत आहे मित्रांनो, नेपियर पडतही नाही आणि सडतही नाही. थोडाफार तरी नेपियर ठेवा, आपल्या गाई म्हशी जगल्या पाहिजे. आणि four G Napier, five G Napier ठेवल्याने दुधात पण कमी होणार नाही, दुधात पण वाढच होते. आणि एक प्रमुख दुसरा चारा म्हणजे मित्रांनो आपल्याला घ्यायची आहे ॲडव्हान्टा मेगा स्वीट. ही ज्वारी चौदा पंधरा फूट वाढते आणि स्पेशल गाई म्हशीकरिता बनलेली आहे, ढोरांकरिता. याचा पील जरी आपल्या वासरांनी म्हशीनी खाल्ला तरी त्यांना काहीही होत नाही मित्रांनो. हा स्पेशल, याच्यात साखरेचे प्रमाण जास्त असल्यामुळे दुधालाही हा चारा चांगला आहे. आणि हा चारा छाताडा इतका असल्यावर जर पडला तरी उभा होतो आणि नंतर काय एकदा निबर झाल्यावर पडत नाही. Like, subscribe.